उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या धरणाबाबतच्या जुन्या वक्तव्यावरून राज ठाकरे यांनी अजित पवारांवर टीका केली होती. या टीकेला प्रत्युत्तर देताना अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांचा उल्लेख सुपारीबाज असा केला होता. यामुळे मनसे सैनिक आक्रमक झाले आणि अकोल्यात अमोल मिटकरी यांची गाडी फोडली. अमोल मिटकरी यांच्या टीकेनंतर मनसे सैनिकांनी त्यांच्यावर हल्ला केला आहे व अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हणल्याने मनसे सैनिक संतप्त झाले आणि त्यांनी मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला केला होता. या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या घटनेनंतर हल्ला करणाऱ्यांपैकी एक असलेला जय मालोकर यांचा मृत्यू झाला होता. आता जय मालोकर मृत्यू प्रकरणाला वेगळं वळण मिळालं आहे. राज ठाकरेंचा उल्लेख सुपारीबाज केल्यामुळे संतापलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी अकोल्यात आमदार अमोल मिटकरी यांची गाडी फोडली होती. या घटनेनंतर एका मनसैनिकांचा हृदयविकाराने मृत्यू झाला होता, परंतु हा मृत्यू हृदयविकाराने झालेला नसल्याचं पुढे आलेलं आहे. जय मालोकर यांना मारहाण झाल्याचं शवविच्छेदन अहवालातून पुढे आलं आहे. नक्की विषय काय आपण जाणून घेऊया. तीस जुलै रोजी अकोल्यातल्या शासकीय विश्रामगृहावर आमदार अमोल मिटकरी यांची गाडी मनसे कार्यकर्त्यांनी फोडली होती. या राड्यानंतर मनसेच्या बारा कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले होते. त्याच रात्री गुन्हा दाखल झालेल्यांपैकी जय मालोकर यांचा मृत्यू झाला होता. हा मृत्यू हृदयविकाराने झाल्याचं सांगितलं जात होतं, परंतु बुधवारी शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचं कारण उघड झालं आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जय यांच्या डोक्याला, अंगावर आणि ठिकठिकाणी गंभीर मारहाण झाल्याचं उघड झालं आहे. याशिवाय जय यांच्या मेंदूला सूज होती. यावरून त्यांना कुठल्या तरी वस्तूने मारहाण झाल्याचं कळते. गाडी फोडल्याची घटना घडल्यानंतर जय मालोकर हे नेमके कुठे गेले होते, तीन तास ते कुठे होते, असे प्रश्न उपस्थित होत आहे. त्यांच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी होत आहे. या सर्व प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.